मित्रांनो, आपण जी चर्चा करतोय ती कसली आहे? गुणधर्मांची आणि त्या मनुष्य प्राण्याच्या गुणधर्माची. आता ह्या मनुष्य प्राण्याचा वास्तविक स्वभाव गुणधर्म कसा आहे, हा मनुष्य प्राणी कसा असायला हवा, मनुष्य मानव माणूस हा कसा असायला पाहिजे, याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. हे प्रत्येक जीवाचं आद्य कर्तव्य आहे. इतर प्राणी पाळतायत, आता तथाकथित मनुष्य प्राण्यांनी सुद्धा ते पाळावेत आणि तो पुरुषोत्तम व्हावा अशी सदिच्छा. हेच ते सनातन आहे आणि हे सनातन वास्तव आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तर भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण जी चर्चा करतोय ती कसली आहे? गुणधर्मांची आणि त्या मनुष्य प्राण्याच्या गुणधर्माची. अगोदर आपण याच्यावरती एक चर्चा केलेली आहे. तो गुणधर्म कोणता? तर राक्षस, असुर, दानव, दैत्य याच्यावरती आपण चर्चा केलेलीच आहे. हीच मनुष्य प्राण्याची वृत्ती आहे. हा स्वभाव गुणधर्म आहे, हा गुणधर्म आहे. आता ह्या मनुष्य प्राण्याचा वास्तविक स्वभाव गुणधर्म कसा आहे, हा मनुष्य प्राणी कसा असायला हवा, मनुष्य मानव माणूस हा कसा असायला पाहिजे, याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. त्याचा गुणधर्म नक्की काय आहे, जो ह्यापूर्वी मी ज्याचा उल्लेख केला, दैत्य, राक्षस, असुर, हा त्याचा गुणधर्म नाही आहे, पण त्या दिशेला तो जातो, वाहत भरकटत जातो आणि मग ते त्याचे गुणधर्म निर्माण होतात. पण आज आपल्याला त्याचा वास्तविक गुणधर्म समजून घ्यायचा आहे. पण तो गुणधर्म समजून घेण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट, या सृष्टीचा सिद्धांत आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत. सृष्टीचा सिद्धांत काय आहे, या सनातन संस्कृतीप्रमाणे, विज्ञानाप्रमाणे, ब्रह्मांडाप्रमाणे काय आहे, तर दश अवतार, याच्याबद्दल आपण चर्चा करतो. दश अवतार, 10 अवतार, विष्णूचे 10 अवतार. सांकेतिक स्वरूपात त्याला आपण विष्णूचे 10 अवतार म्हणून संबोधतो. पण वास्तविक स्वरूपात हे काय आहे तर सृष्टीच्या नियमाचा सिद्धांत आहे. आता सुरुवात कुठून झाली सृष्टीला? तर जलापासून, म्हणजे जलचर. त्यानंतर त्याची उत्क्रांती झाली, तो जलचरच्या नंतर तो उभयचर झाला, उभयचरच्या नंतर तो भूचर झाला. मग सगळेच जलचरापासून उभयचर झालेत का? नाही मित्रांनो, अजूनही जलचर प्राणी आहेत, पण काही प्राण्यांमध्ये काय झाली? उत्क्रांती झाली, बदल घडत आला, स्थित्यांतर होत गेले. त्या स्थित्यंतरामधील मनुष्य प्राणीसुद्धा आहे. तो पहिला जलचरच होता, नंतर तो उभयचर झाला, नंतर तो भूचर झाला. आज आपण मनुष्य प्राण्याबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला जर ह्या सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत समजून घ्यायचा असेल तर ह्यापूर्वी मी व्हिडिओ बनवलेले आहेत त्या दशा अवतारबद्दल, त्यांच्या लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीनच, एका व्हिडिओची सुरुवातीच्या, बाकीचे त्याच्या पाठोपाठच आहेत. मित्रांनो, विषय आपला काय आहे तर मनुष्य प्राणी, मानव, माणूस याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आता तो मनुष्य प्राणी कसा असावा? आता तो भूचर आहे, ह्या भूमीवरती नांदतो आहे तो आणि आपलं जीवन व्यापन करतो आहे. आता जर आपण मनुष्य म्हणालो तर त्याचा उच्चार केला मनुष्य, मन लक्षात घ्या, सुरुवात काय होतो त्या शब्दाची उल्लेख मन, मनावरती जो ताबा ठेवून, मी काय म्हणतोय ते लक्षात घ्या, मनावरती जो ताबा ठेवून ह्या इतरांचा विचार करतो. मनुष्य प्राणी हा काय करतो? मनावरती ताबा ठेवून इतरांचा विचार करतो. इतर म्हणजे कोण? या सृष्टीमधील प्रत्येक जीवाचा विचार करतो. या सृष्टीमधील प्रत्येक जीवाचं संवर्धन कसं होईल, त्याचं संरक्षण कसं होईल याचा विचार करतो तो मनुष्य प्राणी, ना की मतलबी, स्वार्थी, लुच्चा, लफंगा. त्याला मनुष्य प्राणी म्हणू शकत नाही आपण. प्रत्येक जीवाचा तो विचार करतो, प्रत्येक जीवाच्या अस्तित्वाचा विचार करतो. कारण सृष्टीने त्याला जो जन्माला घातलाय ना, तो ह्यासाठीच घातलेला आहे. तो बुद्धिवान आहे, तो बुद्धिवान आहे. आणि जी 5 तत्व आहेत, ज्या 5 तत्वाने हे आपलं शरीर बनलं आहे, ते 5 तत्व कोणते आहेत? आकाश, जल, अग्नी, वायू आणि पृथ्वी. हे 5 तत्व आहेत. हे पाचही तत्व मनुष्य प्राण्यांमध्ये आहे, पण इतर प्राण्यांमध्ये ही पाचही तत्व नाही आहेत.
हा परिपूर्ण माणूस आहे. मनुष्य प्राणी हा परिपूर्ण आहे. म्हणून आपण काय म्हणतो, जे ब्रह्मांडी तेच पिंडी. हे आपल्या पिंडामध्ये आहे. ते काय आहे? हे पंचतत्व, हे पंचऊर्जा, आणि या पंचऊर्जातूनच आपलं हे शरीर बनलं आहे. आणि आपण आपली ती बुद्धी आपल्याला कामाला येते, कारण आपण बुद्धिवान आहोत, कारण पंचतत्व आपल्याकडे आहे. मग ह्या बुद्धीचा वापर आपल्याला करून काय करायचं आहे? त्या सृष्टीचं संवर्धन करायचं आहे. त्या सृष्टीमधील प्रत्येक जीवाचं संवर्धन करायचं आहे. मनुष्य प्राणी, लक्षात आलं का? मनुष्य प्राणी, इतर प्राण्यांचा सुद्धा त्याला संवर्धन करायचं आहे, इतर जीवांचं सुद्धा संवर्धन करायचं आहे. तोच तो मनुष्य प्राणी. आता वर्तमानात असा मनुष्य प्राणी तुम्हाला भेटतो का? भेटतो, हाताच्या बोटावरती मोजण्या इतकाच. तो विरळ झालाय मनुष्य प्राणी. आता जे वावरतात ना ते मनुष्य नाही आहेत, ते मनुष्य नाही आहेत. तो दानव, दैत्य, राक्षस, असुर ह्या स्वरूपाचे झालेले आहेत, ह्या गुणधर्माचे झालेले आहेत. तो मनुष्य राहिलेलाच नाही आहे. फक्त दिसायला तो मनुष्य म्हणून दिसतो. दोन हात आहेत, दोन पाय आहेत, दोन डोळे आहेत, एक नाक आहे, दोन कानं आहेत. म्हणजे जे वर्णन आपण केलं मनुष्य प्राण्याच्या शरीराचं, तसं तो दिसतो. पण त्याचा गुणधर्म बदललेला आहे आणि तो असुर, दानव, राक्षस, दैत्य झालेला आहे. आता तो कसा झाला आहे, काय झाला आहे हे समजून घ्यायचं असेल तर तो जाऊन व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते गुणधर्म कसे आहेत. पण मनुष्य प्राणी हा कसा असावा? इतर प्राण्यांचा, इतरांचा विचार करणारा, इतरांचा संवर्धन संरक्षण करणारा मानव. आता आपण म्हणतो मानव, मान, मन, मनाला शाबूत ठेवून, मनावरती कंट्रोल ठेवून भोवतालचा विचार करायचा. लक्षात घ्या, मानव. अरे मानवा, आपण म्हणतो अरे मानवा काय करतोय, झाला मानव या संसारी आपुला पण वैरी. मानव का वैरी होतो तो? कारण तो भोवतालचा विचार करत नाही. तो ज्यावेळी स्वार्थी होतो, मतलबी होतो, तो फक्त स्वतःचा विचार करतो आणि मग अधोगतीला जातो. त्यांनी भोवतालचा विचार करायचा, सर्वांचा विचार करायचा, तो मानव. म्हणून म्हणतो आपण, अरे तुझा मानव धर्म आहे का? तुझा मनुष्य धर्म आहे का? त्या धर्मावर तू चालतोयस का? नाही मित्रांनो, मानव ते मानलं पाहिजे. मानलं तर देव, नाही तर दगड. मानलं तर देव, नाहीतर दगड. आता काय मानायचं, काय स्वीकारायचं ते प्रत्येकाच्या हातात आहे. आणि काय मानून आपल्याला कशा प्रकारे कर्म करायचं आहे हे प्रत्येकाच्या हातात आहे. बहिणाबाई चौधरींनी ही कविता लिहिली आहे, मन वढाय उढाय उभ्या पिकातील ढोरं, किती हाकल हाकल पिरी येई पिकावर, मन चंचल चंचल आता होतं भुईवर, गेलं गेलं आभाळात. मन जहरी जहरी म्हणजे मन किती जहरी आहे लक्षात घ्या. मनावरती आपला ताबा नसल्यामुळे मन काय होतो, आकाशात सुद्धा भरारी मारतो, कुठेही जातो, देश विदेशी जातो. आणि मन इतकं जहरी आहे की साप विंचू जरी त्यांनी दंश केला तरी त्याच्यावरती उपाय आहे, उपाय मंतर. पण मन जर विषारी झाला, जहरी झाला तर काय होईल, त्याच्यावरती उपायच नाही आहे. म्हणजे तो दानव झाला, असुर झाला, राक्षस झाला, दैत्य झाला, नाही का मित्रांनो? मन, आणि हा मनच काय करतो, भरकटवतो. ह्या मनाला ताब्यात ठेवणं, कंट्रोल ठेवणं हे आपल्या हातात आहे. मानव म्हणजे आपल्याला हे मानवलं पाहिजे, मानलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे, तोच तो मानव. आता माणूस, त्याचं आणखीन एक स्वरूप माणूस. आता इथे सुद्धा आपला मन हाच विषय येतो सुरुवात. माणूस, त्याचं अस्तित्व त्यांनी जपलं पाहिजे. मनुष्याचं अस्तित्व जपणारा तो माणूस. म्हणून आपण म्हणतो, अरे तुझ्यात माणुसकी आहे का? आपण म्हणतो ना, अरे तुझ्यात माणुसकी आहे का? कारण का तो आपलं अस्तित्व जपत नाही. माणूस या शब्दाचा जर आपण अर्थ केला, अर्थ काढला तर तो काय आहे? तो स्वतःचं अस्तित्व जपणं, मनुष्य प्राण्याचं अस्तित्व, मानवाचं अस्तित्व जपणारा तो माणूस. मग तो जपतो का? तुम्हीच उत्तर द्या, कमेंट बॉक्समध्ये लिहा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. तो माणूस, अरे माणसा, जरा माणसारखा वाग, अरे मनुष्या माणसासारखा वाग. तू तो माणसासारखा वागतो का? वागतो तर सांगा कसा वागतो. आता तो मनुष्य राहिलाय का? राहिलाय का? त्याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत ती मांडा. म्हणजे मनुष्य प्राणी, मानव आणि माणूस कसा असायला हवा त्याचं मी विश्लेषण केलेलं आहे. कसा असायला पाहिजे, सृष्टीचं संवर्धन करणारा. लक्षात आलं का? आपण काय करतोय, जन्माला आलो ना, कुत्र्या मांजऱ्यासारखे जगतोय. कुत्रा मांजर काय करतो, पोट भरण्यासाठी आपली तो जीवन जगत असतो, उदरनिर्वाहासाठी जीवन जगत असतो. इतर प्राणी काय करत असतात, उदरनिर्वाहासाठी. पण त्याबरोबर तो सृष्टीचे सुद्धा नियम पाळत असतात. इतर प्राणी, मनुष्य प्राणी सोडून इतर प्राणी सृष्टीचे नियम इमाने इतबाराने पाळत असतात. मित्रांनो, साधा आपण ह्या दशावतारामधील एक अवतार घेऊ. म्हणजे कुठला अवतार लक्षात आहे का तुमच्या? कुठला अवतार, कुठल्या अवताराबद्दल बोलणार आहे? तर तुम्ही म्हणणार आम्हाला काय कळणार, तुम्ही काय सांगणार आहात ते. मित्रांनो, दशा अवतारामध्ये एक असा अवतार आहे जो अवतार उभयचर आहे. आलं का लक्षात? क्लू दिला मी तुम्हाला, उभयचर. वराह म्हणजे ज्याला आपण डुक्कर म्हणतो, वराह अवतार. मित्रांनो, हा वराह आहे ना, हा डुक्कर आहे, तो उकिरडं फुंकत असतो, तो चिखलात राहतो. आता त्याचं कर्म तसं आहे, त्याला नेमून दिलेलं कर्म तसं आहे, त्याला नियोजन दिलेलं कर्म तसं आहे, आणि ते कर्म तो इमाने इतबाराने पार पाडत असतो. त्या उकिरड्यावरती, त्या चिखलांमध्ये तो आपला कर्म पार पाडत असतो. म्हणजे बघा, तो आपल्या कर्माशी त्यांनी गद्दारी केली का? कर्माशी त्यांनी कानाडोळा केला का? नाही केला. तो प्रामाणिकपणे करतो, त्याला नेमून दिलेलं कार्य तो करत असतो. तुम्ही प्रत्येक जीवाकडे बघा, प्रत्येक जो जीव आहे निसर्गामधील, मनुष्य प्राणी सोडून कुठेतरी तो भरकटला असेल. जर आपण एखाद्या त्या कुत्र्याला आणून घरी ठेवलंय, त्याला पाळीव केलंय, मांजराला आणून घरी ठेवलंय, तो पाळीव केलंय, तर त्याच्यामधला गुणधर्म बदलला असेल. पण जंगली मांजर किंवा जंगली कुत्रा बघा, तो त्याचा कर्म करत असतो अगदी इमाने इतबाराने. तो गिधाड बघा, जिवंत प्राण्यावरती हल्ला नाही करत, मृत प्राण्याचाच तो मांस खातो, कारण त्याला ते नेमून दिलेलं कार्य आहे. त्याला ते नेमून दिलेलं कार्य आहे की मृत पडलेल्या प्राण्याचंच ते मांस खायचं. म्हणजे या निसर्गाचं जे चक्र आहे ते बिघडणार नाही. त्या निसर्गाच्या चक्राला सुस्थितीत जर आपल्याला चालू ठेवायचं असेल तर प्रत्येकाने त्या निसर्गाने, त्या सृष्टीने नियम नेमून दिलेले काय करायला पाहिजे, कर्म करणं आवश्यक आहे.
आता मनुष्य प्राणी करतोय का? म्हणजे ज्याला आपण मनुष्य म्हणतो, तथाकथित मनुष्य प्राणी, तो तसा वागतोय का? तो तसं करतोय का? तो या सृष्टीचं संवर्धन करतोय का? तो त्या प्रत्येक जीवाचं संवर्धन करतोय का? मित्रांनो, प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. जेवढा मनुष्य प्राण्याला आहे तेवढा प्रत्येक जीवाला. अगदी त्या विषाणूपासून, त्या जीवाणूपासून, त्या किड्या मुंग्यांपासून, त्या कीटकांपासून मनुष्य प्राण्यापर्यंत प्रत्येकाला जगण्याचा तेवढाच अधिकार आहे जेवढा मनुष्य प्राण्याला आहे. कारण हे काय आहे? एक साखळी आहे, एक चक्र आहे, एकमेकांवरती आपण अवलंबून आहे. जर तो विषाणू याला आपण कोरोना म्हणत होतो, त्याचा उल्लेख कोरोना म्हणून करत होतो, जर तो विषाणू नष्ट झाला, एकच कोरोनासारखा नाही आहे, लाखोनी विषाणू ह्या भूमंडळावरती वावरत आहेत. जर ते विषाणू नष्ट झाले तर काय होईल? काय होईल? रोग पसरणार नाहीत. आणि रोग पसरले नाहीत तर सगळे अमर होतील, मृत्यू कोणाचाच होणार नाही आणि मग चक्र बिघडेल नाही का? लोकसंख्या वाढेल, प्राण्यांची संख्या वाढेल आणि या निसर्गाचा चक्र तुटेल, समतोल तुटेल. म्हणून प्रत्येक जीवाला जगण्याचा तेवढाच अधिकार आहे. तो कोरोना कुठेही गेलेला नाही आहे. तो कोरोना ह्या भूमंडळावर आजही आहे, पूर्वीसुद्धा होता. फक्त तो कोविड-19 ज्याला आपण म्हणतो, कोविड-19 जो त्या चीननी बनवलेला कोविड-19 काही अंशी बनवलेला मानवनिर्मित, तो आता अस्तित्वात नाही आहे. पण ज्याच्यापासून तो कोरोना बनवला, म्हणजे बॅटपासून, त्या वाटवागळामधून आलेला तो विषाणू आहे, तो विषाणू आजही अस्तित्वात आहे ह्या भूमंडळावरती. असे अनेक विषाणू वावरत आहेत आणि असे अनेक विषाणू काय करतायत? जीव घेत आहेत. कोणाचा? त्या प्राणी मात्रांचा, त्याचं अस्तित्व संपवत आहे. कारण का? वयोमर्यादा, ह्या सृष्टीचं संवर्धन होणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता पूर्वी बघा जंगल एवढं, पूर्वी जंगल होतं, मनुष्य प्राणी कमी होता, त्याची संख्या कमी होती. पण आता मनुष्य प्राणी वाढत चालला आहे आणि जंगलामधील इतर प्राणी कमी झाले आहेत असं तुम्हाला दिसून येते. पण ह्याच प्राण्यांचे गुणधर्म त्या मनुष्य प्राण्यामध्ये दिसतात. म्हणून आपण म्हणतो ना, अरे तो भेडियासारखा वागतोय, तो लांडग्यासारखा वागतोय, तो कुत्र्यासारखा वागतोय, तो बैलासारखा वागतोय, आपण बोलतो ना, कारण ते गुणधर्म त्याच्यात आहे. कारण जो बैल, जो लांडगा जो होता त्या जंगलामध्ये, त्याचा विनाश आपण केला.
त्याचा अंत आपण केला. मग आता तो जीव कुठे गेला? मनुष्य प्राण्यामध्ये आला, मनुष्य प्राणी म्हणून जन्माला आला, तथाकथित मनुष्य प्राणी म्हणून. म्हणून ते गुणधर्म तुम्हाला त्या त्या मनुष्य प्राण्यामध्ये, तथाकथित मनुष्य प्राण्यामध्ये ते दिसतात. म्हणून आपण म्हणतो हा लांडग्यासारखा वागतोय, हा बैलासारखा वागतोय, हा कुत्र्यासारखा वागतोय, बोलतो ना आपण. कारणच ते आहे, ते गुणधर्म आहेत. कारण तो पूर्वी कोण होता? बैल होता. पूर्वी कोण होता? लांडगा होता. लक्षात आलं का? आणि हे वास्तव आहे मित्रांनो, हे वास्तव आहे, हे सत्य आहे आणि ते स्वीकारणं आवश्यक आहे. ज्या काही गोष्टी या भूमंडळावरती आहेत, ज्या पूर्वी होत्या त्या आजही अस्तित्वात आहेत, त्या आजही अस्तित्वात आहेत आणि तेवढ्याच स्वरूपात. फक्त जिथे आपण खड्डा खणतो, आणि खड्डा खणल्यानंतर जी माती वर काढतो तिथे डोंगर तयार होतो. लक्षात आलं का? आणि जिथे डोंगर तोडून भुई सपाट करतो तिथे काय होते, एक जमीन तयार होते. म्हणजे ती गोष्ट जाते का कुठे? ह्या पृथ्वीवरून ती माती आणखीन कुठे जाते का? नाही जात. ती फक्त तिचं स्थित्यंतर होते, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते ती. म्हणजे जेवढे जीव ह्या भूतलावरती जन्माला आले होते ते प्रत्येक जीव आज अस्तित्वात आहे, पण वेगवेगळ्या स्वरूपात आहे. 84 लाख योनी आजही अस्तित्वात आहे. सनातन संस्कृतीप्रमाणे आपण त्या योनींचा उल्लेख करतो. 84 लाख योनी त्या आजही अस्तित्वात आहे, त्या उद्याही अस्तित्वात असणार आहे आणि त्या पूर्वीसुद्धा अस्तित्वात होत्या. 84 लाख योनी. आणि या 84 लाख योनीमधील मनुष्य प्राणी हा योनी, आणि मनुष्य प्राणी गेल्यानंतर जो योनी तयार होते त्याला म्हणतात आपण प्रेत योनी, प्रेत योनी. आणि मग त्या प्रेत योनीमधून परत पुनर्जन्म होतो, नवीन जन्माला येतो. मग तो किडामुंगी असो, बॅक्टेरिया असो, कोणी, त्या 84 लाख योनीमधील तो बॅक्टेरिया, तो विषाणूसुद्धा एक योनी आहे. उद्या सकाळी आपण मृत पावलो आणि आपण त्या प्रेतयोनीमध्ये गेलो, मग त्या प्रेतयोनीमधून आपण तो बॅक्टेरिया विषाणू बनणार, ते कावळा पशुपक्षी बनणार, ते एखादा वृक्ष बनणार की मनुष्य प्राणी बनणार, हे कशावरती अवलंबून आहे? तर आपल्या कर्मावरती. बरा लाभला जन्म हा मानवाचा, नरा सार्थका साधुनी भूत साचा.
साईबाबांच्या आरतीमध्ये ही एक कडवं आहे, बरा लाभला जन्म हा मानवाचा, नरा सार्थका, नराला सार्थक असं जीवन जग, असं जीवन जगणं आवश्यक आहे. म्हणजे हा बरा लाभलेला आहे आपल्याला जन्म, हा जन्म कोणाच्याही वाट्याला येत नाही. हा जन्म म्हणजे पवित्र जन्म आहे. म्हणून आपल्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी, आपण ज्याला देव म्हणतो त्या देवाला सुद्धा सिद्ध करण्यासाठी मनुष्य प्राण्याचा जन्म घ्यावा लागला. म्हणजे आपण काय म्हणतो, परशुराम, राम, श्रीकृष्ण, गौतम बुद्ध, आता येणारा कल्की अवतार. मनुष्य प्राण्याचा जन्म घ्यावा लागला का? सिद्ध करण्यासाठी. मग मनुष्य प्राण्याचा जन्म हा किती पवित्र आहे, किती शुद्ध आहे, मग तो तसा जगणं आवश्यक आहे. मनुष्य प्राण्याप्रमाणे जगणं आवश्यक आहे. मग असुर व्हायचं का? तुम्ही ठरवा. दैत्य व्हायचं का? दानव व्हायचं का? राक्षस व्हायचं का? तुम्ही ठरवा. हे गुणधर्म आहेत. आता मनुष्य प्राण्याचा गुणधर्म तुमच्यासमोर मी ठेवलेला आहे, मांडलेला आहे. तो मनुष्य प्राणी कसा असावा, कसा असायला हवा, तर प्रभू रामचंद्रांसारखा, श्रीकृष्णासारखा, गौतम बुद्धांसारखा तो कसा असावा? कल्की परशुराम, लक्षात आलं का? तो कसा असावा हे जे आपण दशा अवतार सांगतोय त्या दशा अवतारामध्ये मनुष्य प्राणी कसा असावा, त्या तीन अवतारानंतर म्हणजे कुठला? मत्स्य अवतार, मत्स्य अवतार, त्याच्यानंतर कुठला अवतार? वराह अवतार, वराह अवतार नंतर कुठला अवतार? तर नरसिंह अवतार. या तीन अवतार सोडलेत की त्याच्या पुढचे जे अवतार आहेत त्या अवतारामध्ये तो मनुष्य प्राणी कसा असावा, नरसिंह अवतार सुद्धा कसा असावा हेही सांगितलेलं आहे. तो कसा असावा? अवतार, अव म्हणजे वाईट, अव वाईट गोष्टीवरती, वाईट गोष्टीला तारणारा. अवतारचा अर्थ काय? वाईट गोष्टींना तारणारा. मग अवतार जन्माला कधी येतो? ज्यावेळी तो वाईट गोष्टींपासून आपल्याला तारतो, आपल्याला सांभाळतो, आपलं संवर्धन करतो, आपलं संरक्षण करतो, त्याला म्हणतो आपण अवतार पुरुष, अवतारी म्हणतो. मग तुम्ही आम्ही अवतारी होऊ शकत नाही का? होऊ शकतो. जर आपण अव म्हणजे वाईट, चुकीच्या गोष्टी, नकारात्मकतेला, ह्या गोष्टीपासून जर आपण स्वतःला तारलं पाहिजे आणि इतरांनाही तारलं पाहिजे, इतरांचंही संरक्षण, रक्षण, संवर्धन करणं गरजेचं आहे. तोच अवतार पुरुष.
म्हणून प्रभू रामचंद्रांना आपण काय म्हणतो? मर्यादा पुरुषोत्तम. मर्यादा पुरुषोत्तम. जो मर्यादामध्ये राहतो तो पुरुषोत्तम आहे, उत्तम आहे. पुरुष तो उत्तम आहे, तो नर उत्तम आहे, तो मनुष्य प्राणी उत्तम आहे, तो मानव उत्तम आहे, तो माणूस उत्तम आहे, पुरुषोत्तम. लक्षात आलंच असेल तुम्हाला. हेच ते सनातन आहे, हे सनातन वास्तव आहे. सृष्टीने दिलेले कायदे नियम पाळणं हे प्रत्येक जीवाचं आद्य कर्तव्य आहे. इतर प्राणी पाळतायत, आता तथाकथित मनुष्य प्राण्यांनी सुद्धा ते पाळावेत आणि तो पुरुषोत्तम व्हावा अशी सदिच्छा. हेच ते सनातन आहे आणि हे सनातन वास्तव आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.